श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण घरच्या घरी साध्या आणि सोप्या पद्धतीने होम कसा करायचा हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर आता होमासाठी होमासाठी जास्त साहित्याची गरज नसते, आपल्याला थोडे साहित्य पाहिजे असते.
तर होमासाठी
मग आपल्याला ते कोणते कोणते साहित्य पाहिजे, त्याचप्रमाणे होम कोण करू शकतं याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर होम स्त्री पुरुष कोणीही करू शकतं, अगदी विधवा महिला सुद्धा होम करू शकतात, कारण आपण आई भवानीची सेवा ही करत असतो. मग ती सेवा करताना देवी असं दुजाभाव करेल का की यांनी करावी त्याने करू नये? अगदी अविवाहित महिला सुद्धा हे होम करू शकतात. आता हे होम करण्यासाठी तुमच्या घरी घट असणेच आवश्यक असते असे नाही. तुम्ही अखंड दिवा लावला तरी होम करू शकता, घट बसवला तर होम करणे अतिशय आवश्यक असते. त्याचप्रमाणे जर का तुम्ही काहीही केले नसेल पण नवरात्रामध्ये तुम्ही फक्त सेवा करत आहेत, पण नवरात्रामध्ये तुम्ही फक्त सेवा करत आहे, नवार्णव मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे, ते तुम्ही केला तर तुम्हाला होम करणे अतिशय आवश्यक असते, कारण देवीच्या कार्यामध्ये होमाला अतिशय महत्त्व आहे. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये तेच बघणार आहोत. तर होमासाठी साहित्य कोणकोणते आणि साध्या सोप्या पद्धतीने मंत्रासहित होम कसा करावा हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला हवनासाठी आपल्याला कोणकोणते साहित्य आवश्यक असते?
समर्थ.
तर हवनासाठी आपल्याला सर्वप्रथम तुपाचा दिवा आवश्यक असतो, त्याचप्रमाणे हवन कुंड आवश्यक असते. तसेच आपल्याला हे जे खीर आहे हे तांदळाची खिरीची आवश्यकता असते, ती थोडीशी पातळ बनवायची. त्यानंतर थोडेसे तीळ, त्यामध्ये थोडेसे तांदूळ आणि हे जे हवन सामग्री असते ती हवन सामग्री जी अशी आपल्याला दुकानामध्ये सहज विकत मिळते. ज्या ठिकाणी देवांचे साहित्य मिळते त्या सर्व ठिकाणी हे हवन सामग्रीचं सामान उपलब्ध असते, तेथून ते तुम्ही आवर्जून आणून घ्या. त्याचप्रमाणे हे धूपबत्ती प्रत्येकाच्या घरी असेलच, ही नसेल तर दुसरी वापरा. आणि आपल्याला त्या हवन कुंडामध्ये टाकायला असा कापूर लागेल. त्याचप्रमाणे ही जी आहे ही गौरी ही सुद्धा आपल्याला हवन कुंडामध्ये लागेल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या काड्या असतात त्या सुद्धा आपल्याला हवन कुंडामध्ये लागणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाईचं तूप. तर आपल्याला जेव्हा आहुती द्यायची असते तेव्हा गाईचं तूप आपल्याला या हवनासाठी उपयोगी असते. चला तर मग कोणत्याही कार्याच्या सुरुवातीला आपण दिवा हा लावत असतो, म्हणून दिवा तुपाचा दिवा लावून घ्यायचा. त्या दिव्याची हळद कुंकाने पूजा करायची. जे हवन कुंड असते त्या हवन कुंडाची सुद्धा हळद कुंकाने पूजा आपल्याला करायची आहे.
हे सगळं झाल्यानंतर आपल्याला हवन सुरू करायचं आहे. तर सगळ्यात आधी आपल्याला इथे अशा काड्या टाकून घ्यायच्या आहेत. काड्या टाकल्यानंतर त्यामध्ये गौरी ही आपल्याला टाकायची आहे. या गौरीमध्ये हवनकुंड छान लवकर पेटते. थोडासा कापूर टाकून घ्यायचा आहे. मी काय करते, सरळ सरळ या हवनकुंडामध्ये एक तुपाची जी फुलवात असते ती टाकून देते, म्हणजे ती जर का पेटवली तर जे हवनकुंड पेटायला सहज शक्य होते. हे जे धूप आहे हे धूपही त्याच्यामध्ये टाकून देते. आता हे थोडंसं पेटू द्यायचे. आता हे जे हवन असते हे हवन सगळ्यांनी करणे अतिशय आवश्यक असते. जोही कोणी दुर्गा सप्तशती पाठाचे पाठ करत असेल, एक पाठ, तीन पाठ, पाच पाठ, सात पाठ, चौदा पाठ, कितीही पाठ तुम्ही का करेना, पण जेव्हा दुर्गा सप्तशती पाठ करत असतो, वाचत असतो, तेव्हा आपल्याला त्या पाठाच्या उद्यापनासाठी हा हवन अतिशय महत्त्वाचा असतो. म्हणून हा हवन करताना आपल्या घरी ह्या सर्व सामग्री आवर्जून आणून ठेवावे. आणि तुम्ही काहीही केलं नसेल तरी नवरात्र आहे, देवीच्या प्रार्थनेसाठी पूजेसाठी तरी आवर्जून हा होम करा. आता हा होम करत असताना आपण नवार्णव मंत्र म्हणून हे होम करू शकतो. त्याचप्रमाणे दुर्गा सप्तशती जो पाठ आहे त्यातील पहिल्या अध्यायातील प्रत्येक ओवीनुसार आपण ह्या होम करू शकतो. त्याचप्रमाणे अजून श्री सुक्ताचे पठण करून सुद्धा आपण या होमाची सुरुवात करू शकतो. आता होमाची जेव्हा आपल्याला सुरुवात करायची असते, आता हे जे सगळं साहित्य आहे साहित्य मी एकत्र करून घेते. फक्त व्हिडिओसाठी मी थोडंसं करत आहे, नाहीतर आम्ही काय करतो, आमच्या घरामध्ये सहा मेंबर आहेत. आम्ही हा जो होमपात्र असतं या होमपात्राच्या अवतीभोवती आम्ही बसतो, ताटभर सामग्री करतो. प्रत्येकाजवळ छोट्या छोट्या थालीमध्ये आम्ही हे जे सामग्री असते थोडी थोडी करून देते आणि मी सगळ्याचे वाचन करते. आणि वाचन झाल्यानंतर जेव्हा आपण स्वाहा म्हणतो तेव्हाच तो होम आम्ही करत असतो.
स्वाहा करतो तेव्हाच आपल्याला ती आहुती त्याच्यामध्ये टाकायची आहे. आता बघा, सगळ्यात सुरुवातीला प्रत्येकाला काय करायचं आहे तर गणपती बाप्पांच्या नावाने आपल्याला आहुती त्यामध्ये द्यायची आहे. आता गणपती बाप्पांचा मंत्र कोणता? ओम गं गणपते नमः. अकरा वेळा तुम्हाला ओम गं गणपते नमः असं म्हणायचं आहे आणि स्वाहा म्हणूनच आहुती टाकायची आहे. आता बघा मी कशी टाकते. ओम गणपते नमः स्वाहा, ओम गं नमः स्वाहा, ओम गं गणपते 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 नमः स्वाहा असे अकरा वेळा म्हणून तुम्हाला गणपती बाप्पांच्या नावाने त्यामध्ये आहुती टाकायची आहे. त्यानंतर एकशे आठ वेळा आवर्जून नवार्णव मंत्र हा तुम्हाला म्हणायचा आहे. नवार्णव मंत्र कोणता आहे तर एकशे आठ वेळाच म्हणायचा आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, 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 ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे असं म्हणून एकशे आठ वेळा नवार्णव मंत्राच्या याने तुम्हाला त्यामध्ये आहुती टाकायची आहे. आता तुम्ही एवढ्यापर्यंतच आहुती प्रत्येकाने टाकला तरी चालतात, तर तरी चाला, पण तुमच्याकडे भरपूर वेळ असेल आणि तुम्हाला छान आरामामध्ये हे करायचं असेल तर अकरा वेळा ओम गं गणपते नमः या मंत्राचा जप करावा. त्याचप्रमाणे एकशे आठ वेळा नवार्णव मंत्राचा जप करून तुम्हाला त्यामध्ये आहुती टाकायची आहे. फक्त आहुती टाकताना एक गोष्ट कायम लक्षात ठेवावी की जेव्हा आपण स्वाहा म्हणतो तेव्हाच त्यामध्ये आहुती टाकावी. आहुती टाकतानाही सुद्धा असं धरून असं टाकणे योग्य नसते. आहुती टाकताना आपल्याला काय करायचं आहे, हे जे आपले तीन बोटं असतात या बोटाने आहुती म्हणजे अंगठ्याचे बोट राहू द्यायचं आणि करंगळी सुद्धा द्यायची. मधातले अंगठा आणि हे मधातले आणि बाजूचे जे बोट असते या तीन बोटांनी आपल्याला आवर्जून आहुती त्यामध्ये टाकायची आहे. आता बघा, अशी पकडायची आणि ते स्वाहा करून सोडून द्यायची, अशी तुम्हाला आहुती टाकायची आहे. आता तुम्हाला दुर्गा सप्तशती पाठाच्या याने आहुती द्यायची असेल तर कशी द्यायची, तर आपला जो पहिला अध्याय आहे जसं श्री दुर्गे नमा अथ श्री दुर्गा सप्तशती अध्याय पहिला, देवीची महिमा कैसी असं वाचायचं. हातामध्ये हे पकडून ठेवायचं आणि वाचायचं. देवीची महिमा कैसी मधुकैटभनाश समाधी वैशाते मेधा ऋषी सांगतो स्वाहा असं म्हणायचं आणि टाकायचं. पुन्हा दुसरं वाचायचं. ओम प्रथम चैत्रस्य ब्रह्मा ऋषी श्री महाकाली देवता गायत्री छंद नंदा शक्ती रक्तदंतिका बीज अग्निस्तस्य ऋग्वेद स्वरूप श्री महाकाली प्रत्यर्थे प्रथम चैत्र जपे विनियोगम स्वाहा असं म्हणून दुर्गा सप्तशतीचा पूर्ण पहिला एक अध्याय वाचायचा आणि पूर्ण अध्यायानंतर स्वाहा म्हणून तुम्हाला आहुती द्यायची आहे.
आता हे पण तुम्हाला जर का करायचं नसेल तर श्री सुक्तासोबत तुम्हाला आहुती कशी द्यायची, तर आता श्री सुक्त जेव्हा आपण पठण करतो तेव्हा श्री सुक्त संस्कृतमधलं हरिओम हिरण्यवर्णी हरिणी स्वताम चंद्रा हिरण्यमयी लक्ष्मी जात वेदम आवह स्वाहा असं म्हणून आहुती टाकायची.
यासोबत श्री सुक्ता
जोराने स्वाहा म्हणायचं आणि आहुती टाकायची स्वाहा.
मित्रांनो, तुम्हाला प्रकारे
अशा त्याच्यामध्ये आहुती द्यायची आहे. त्यानंतर न नवार्णव मंत्र म्हणताना तुम्हाला तूप टाकून त्यामध्ये आहुती द्यायची आहे. आणि यानंतर सगळ्यात शेवटी जेव्हा तुमचे काही राहतील, सगळ्यात शेवटी चार पाच वेळा जोही कोणता मंत्र असेल तो मंत्र म्हणून तुम्हाला या खिरीने आहुती द्यायची आहे. फक्त लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट अशी की खिरीने आहुती देताना सगळ्यात शेवटी आहुती द्यावी, कारण या खिरीमध्ये दूध म्हणजे एक प्रकारे पाणीच असते. मग आपण जेव्हा त्या यज्ञामध्ये या खीर जेव्हा आपण टाकत असतो तेव्हा ते विझून जाते आणि म्हणून तो जो हा जो विस्तव असतो तो विझायला करतो. म्हणून आपल्या पूर्ण सेवा करून घ्यायच्या आणि सगळ्यात शेवटी खिरीने आहुती द्यावी. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने आपण होम कसा करावा याविषयीची माहिती बघितली. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका. नवीन नवीन माहितीला भेट देत राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.